मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्वीकारला आणि ते समाधान जर मागण्या करणारे आणि मागण्या मंजूर करणारे हे दोन्ही घटक समाधानी असतील तर त्याच्या तिसऱ्या व्यक्तीने उगाड आता लुडबुड करू नये स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी काल स्पष्ट केलेलं आहे की जो मसुदा समोर आला किंवा जो जीआर समोर आला त्याबाबत ते समाधानी समाज समाधानी आहे अशा वेळेला त्याच्यामध्ये खुसपट काढून वाद निर्माण करून तेढ निर्माण करून कोणाला काय मिळणार आहे महाराष्ट्र या क्षणी शांत आहे मुंबई शांत आहे सम सर्व समाजामध्ये शांतता आहे लोकपेढे अजूनही खात आहेत खाऊ द्या आता त्याच्यामध्ये हे नाही त्याच्यामध्ये ते नाही त्याच्यामध्ये पाहतील ना नेते आहेत पुन्हा आंदोलन करू म्हणत आहेत पण या क्षणी समाधानी असतील तर मला स्पष्टपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं सांगायचं आहे शिवसेनेच्या वतीनं सांगायचं आहे की सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये समेट झाल्यावर तो समेट कसा चुकीचा आहे तो समेट कसा चुकीचा आहे याविषयी वारंवार काड्या करणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही स्वतः जरांगे पाटील त्यांच्या गावाला पोचलेले आहेत मी काल त्यांचं वक्तव्यसुद्धा ऐकलं तर त्याच्यामध्ये असे ताणाताणी करण्याचा अर्थ नाही महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यामध्ये होईल ओबीसी समाजसुद्धा त्यांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे तोही समाधानी दिसतो आहे मराठा समाज समाधानी दिसतो आहे मग आता आपण कशा करता त्याच्यावर चर्चा करून वातावरण बिघडवायचं अजिबात या गोष्टी कोणी करू नये आणि जे कोणी करत असतील त्यांनी महाराष्ट्राचं नुकसान करण्याचा विचार करू नये राहून आंदोलनादरम्यान आंदोलक आंदोलकांचे नेते किंवा राजकीय नेते यांच्याकडून वापरली गेलेली भाषा याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले किंवा वाद निर्माण झाले या आंदोलनानंतर ही जी भाषा केली जाते विशेषतः काल असं म्हणाले की जर आम्हाला मुंबईत येण्यापासून रोखलं असतं तर आम्ही वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांना धुवून काढणं मग त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी मत व्यक्त करावं मी कशा करते व्यक्त करू किंवा त्यांच्या पक्षाचे एवढे मोठे मोठे प्रवक्ते आहेत वजनदार जोरदार हा त्यांच्या पक्षाचा विषय किंवा सरकारचा विषय आहे त्याच्यामध्ये मी मत व्यक्त करावं आणि एक वेगळ्या दिशेला हा विषय न्यावा असं मला वाटत नाही जर मुख्यमंत्र्यांवरती काही झालं असेल कोणी बोललं असेल तर त्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री उत्तर द्यायला समर्थ आहेत पण मी वारंवार सांगतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संयम हा वाखाणण्यासारखा आहे त्यांनी कुठे चिडचिड केली नाही कुठे आदळापट केली नाही अनेक गोष्टी एक तटस्थपणे पाहताना मला असं वाटलं की अत्यंत संयमाने त्यांनी या सगळा विषय हाताळला आणि त्यासाठी ते कौतुकास पात्र आहे नाही पण या सगळ्या जी आरवर किंवा या सगळ्या आंदोलनावर काढलेल्या तोडग्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणत आहेत की एका जी आरने सगळ्या मागण्या काही पूर्ण होणार नाही मराठा बघा आता ह्या कोण काय म्हणतोय त्याच्यावरती काही चर्चा करण्यात अर्थ नाही स्वतः मराठा समाजाचे नेते जर समाधानी आहेत तर कशा करता बोलावं कुणीच बोलू नये आता आंदोलन संपलेलं आहे आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि सर्व शंकांचं निरसन झाल्यावर ते आंदोलन मागे घेतलेलं आहे आता उपमुख्यमंत्री काय म्हणतायत मंत्री काय बोलतायत इतर नेते काय बोलत आहेत त्यात पडणं मला आता महाराष्ट्राच्या हिताचं वाटत नाही काल तुम्ही मुरली देवळांच्या सॉरी मुलीन देवळांच्या पत्रावर आ, प्रतिक्रिया व्यक्त केली तुमच्या प्रतिक्रियेनंतर त्यांनीही खुलासा केलेला आहे आणि त्यांनीही सारवा सारव केलेली आज सामनाचा अग्रलेखही त्यावर आहे तर काय म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे काय म्हणायचं आहे मिलिंद देवरा यांनी त्यांच्या पत्रात म्हटलंय की दक्षिण मुंबईमध्ये श्रमिकांना कष्टकऱ्यांना येऊ देऊ नका दक्षिण मुंबईत साऊथ बॉम्बे म्हणतात त्याला सोबो बरं का श्रीमंतांचं सोबो त्यात गिरणगाव सुद्धा येतो गिरगाव येतं सगळं काय येतं म्हणजे श्रमिक कष्टकरी शोषित पीडित अन्यायग्रस्तांना मंत्रालयाच्या आसपास फिरकू देऊ नका हे सगळे मराठी लोक असतात आंदोलन करणारे शिक्षक असतात कामगार असतात गिरणी कामगार असतात बरं का याच्यामध्ये कोणीही अडाणी अंबानींची मुलं नसतात किंवा देवरांच्या घरातलं कोणी नसतं फेडर रोड कारमायकल रोड नेपेन्सी रोडवर राहणारे कोणी नसतात तर त्यांना येऊ देऊ नका या भागामध्ये अशा प्रकारचं पत्र एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा खासदार मुख्यमंत्र्यांना पाठवतो हे यांचं मराठी प्रेम हां ही यांची मराठी अस्मिता ह्याच्यावरती जर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि अमित शहाचा जो पक्ष आहे शिंदेगड त्यांनी मत व्यक्त केलं असतं तर आम्हाला आनंद झाला असता खरं म्हणजे अशा खासदाराची हकलपट्टी करायला पाहिजे का पण त्याच्यावर त्यांचं मत व्यक्त केलं नाही हे पत्र त्यांनी का लिहिलं तर मनोज जरांगे यांच्याबरोबर त्यांच्या आंदोलनाचं समर्थन करण्यासाठी जे हजारो मराठी लोक आले त्यांचा त्रास त्यांना झाला आता आमचे मनोज जरांगेजी म्हणतात की एकनाथ शिंदे हा भला माणूस आहे बिचारा आहे पण त्या बिचारा माणसाच्या बॅनरवरती हो बाळासाहेब ठाकरेंचा था फोटो आहे ते बाळासाहेब ठाकरेंच्या था नावानं मत मागतात आमची शिवसेना खरी असं ढोंग करतात मराठी माणसाची मुंबई आहे तो कुठे जाऊ शकतो न्यायी हक्कासाठी त्याच्या हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार या भल्या माणसाला आठवला नाही का कोण मिलिंद देवरा मिलिंद देवराने अशा प्रकारचं वक्तव्य करणं दक्षिण मुंबईमध्ये श्रमिक आणि शोषितांनी मराठी माणसाने येऊ नये त्याच दक्षिण मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक आहे आणि त्या दक्षिण मुंबईमध्ये संयुक्त महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा लढा झाला आणि एकशे पाच हुतात्म्यापैकी बहुसंख्य हुतात्मे त्यात दक्षिण मुंबईत मारले गेले आणि आमचा हा भला माणूस तथाकथित ते अजून काही बोललेला नाही आहे कोणाला घाबरतो अमित शहाना घाबरतो कोणाला घाबरतो कोणाला हा माणूस भला माणूस अमित शहाना घाबरतो आहे का की मराठी माणसाची बाजू घेतली तर अमित शहाना काय वाटेल असं काय आहे का तर सांगा आम्हाला त्याला मी काय करू का। कारा, में कारा, में का। तैंची, तैंची मी काय करू असं आहे की त्यांच्या त्यांची मैत्री थोडी पातळ झाली त्याला मी काय करू आम्ही काय करू घेतलं त्यामुळे बघा त्या सगळ्यांचा हेतू एकच होता मैत्री मागचा की आम्ही एकत्र येऊ हो नये दोन बंधू एकत्र येऊ हो नये त्यांच्यात कायम विदुष्ट राहावं त्यांच्यामध्ये कायम दुरावा राहावा म्हणून त्यांची मैत्री सुरू होती पण आता दूध का दूध पाणी का पाणी झालं की माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र आल्यामुळे त्यांना आता असं वाटतं की आपली गरजच संपली आता कोणाचंही न ऐकता कोणाचाही दबाव न जो आता दोन बंधू एकत्र आलेले आहेत त्याच्यामुळे आता बरेचसे जे व्यावसायिक किंवा तथाकथित मित्र होते स्वार्थी ते दोन्ही बाजूनी दूर होऊ शकतात ते काय म्हणतात त्याला अर्थ मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हावा हा आदेश आहे अमित शहाचा म्हणजे मराठी माणसाची मुंबई ताबडतोब उरली सुळे गिळून टाका हे परवा जेव्हा अमित शहा आले किंवा <णिया> त्यांच्या मागे मागे शिंदे फिरत होते शेपट्यासारखे बरं का शे शेपूट हलवत फिरत होते असं असे तर हे बी जे पीचे लोक किंवा ह्या त्यांचा जो दुसरा पक्ष आहे शिंद्यांचा अमित शहाचा त्यांना स्पष्ट आदेश देतो तिथे भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हायला पाहिजे त्याच्यावरती हा माणूस काय बोलला का शिवसेना शिवसेना म्हणून शेपूट हलवणारा त्यांच्या मागे काय नाही ना इथे मराठी माणूसच महापौर होईल इथे शिवसेनेचा महापौर होईल आम्ही बोलतोय बोललाय काय का तुमच्या तोंडामध्ये कोमला अमित शहाने मला सांगा ना मराठी आहात ना तुम्ही तुमच्या बैठकामध्ये सांगतोय भाजपचा महापौर व्हायला हवा मुंबईमध्ये म्हणजे अमराठी महापौर व्हायला हवा करेक्ट आणि एकनाथ शिंदे आपण राज्याची उपमुख्यमंत्री सोडून हो। तुम्ही तुम्हाला अमित शहा आणि बाळासाहेबांची शिवसेना दिली आहे ना चोरून त्याचं तरी भांड राखा अमित शहा म्हणतात की भाजपचाच महापौर व्हायला ठाकरे बंधूंच काय म्हणलं की ठाकरे बंधू ठरवतील तोच महापौर होईल शंभर टक्के होईल महापौर होईल अमित शहा म्हणतात अमित हो शहा म्हणतात की भाजपचा महापौर होईल म्हणजे तो मराठी माणूस नाही आणि एकनाथ शिंदेने त्यांना मान्यता दिली एकनाथ शिंदेनी मुंडी हलवली किंवा दाढी हलवली जे काय असेल ते असेल आम्ही म्हणतो माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या घट्ट युतीतून या मुंबईवर भगवा मराठी माणसाचाच फडकेल आणि मराठीच महापौर होईल जा का उकडा ती आमची ते मी शिंदेनाही सांगतोय आणि ते दिल्लीवाल्यांनाही सांगतोय आमचाच महापौर होईल मराठी माणसाचाच महापौर होईल महाराष्ट्रातला विषय आहे की एक प्रकार उघडकीस आला आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे एका फोन कॉलवर एका पोलीस अधिकारी महिलेला छापताहेत त्यांचं असं म्हणणं आहे काही एका उपशाचं प्रकरण होतं मूळ उपशाचं प्रकरण हे कायदेशीर कृत्य केल्या असता त्यांना रोखण्यात आलं आम्ही आम्ही जे असं म्हणतो की शिंदे पवार यांच्याकडे जे माणसं आहेत हे सगळे चोर डाकू स्मगलर आहे खुनी बलात्कारी आहे त्यांना प्रोटेक्शन देणं संरक्षण देणं हे यासाठी त्यांना सत्ता हवी आहे सुनील शेळकेचं प्रकरण मी काढलं बेकायदेशीर खनिज कर्मात कशी बेकायदेशीर तिथे खाणकाम सुरू आहे मावळ प्रांतामध्ये त्यांचाच आमदार सुनील शेळके कोट्यावधी रुपयाचा चुना लावला सरकारला आणि अजित पवार त्याला संरक्षण देतात असे असंख्य लोक आहेत ईडी वाले सीबीआय वाले सगळे गोळा केले सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा आरोप मोदीने केला यांच्यावरती आता जो तुम्ही एका आय पी एस अधिकाऱ्याला दम देताय हे मोठे शिस्तबद्ध आहेत ना मी बेशिस्त खपावून घेणार नाही काय बोलतात ना ते हे काय एका आय पी एस अधिकाऱ्याला तुम्ही अशा प्रकारे दम देता ते सुद्धा तुमच्या पक्षातल्या चोरांना संरक्षण द्या हे सांगण्यासाठी मिस्टर अजित पवार कुठे गेला तुमचं डिसिप्लिन डिसिप्लिन कोणासाठी आहे शिस्त कोणासाठी आहे आर्थिक शिस्त कोणासाठी आहे बेकायदेशीर बुरमात प्रकरण करणं म्हणजे दे राज्याच्या तिजोरीला चुना लावणं तुम्ही अर्थमंत्री आहात हे प्रकरण समोर नैतिक नैतिकदृष्ट्या अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार खरं म्हणजे उरत नाही या आधी नैतिकतेच्या मुद्द्यावर अशा प्रकरणामध्ये अनेकांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून घेणारा माणूस आय पी एस अधिकाऱ्याला बेकायदेशीर कामांना पाठिंबा द्या म्हणून सांगतोय एक तरुण आय पी एस अधिकारी या महाराष्ट्रातली तिला सांगतोय तो की मी सांगतोय ते कर बेकायदेशीर काम आणि इतरांना हे कायदा शिकवतात अजितदादा पवार इतरांना कायदा शिकवतात हे चालणार नाही ते चालणार नाही बघून घेईन करून घेईन तुम्ही काय करताय तुम्ही सगळे चोरांचे सरदार आहात तुम्ही महाराष्ट्र राज्य हे चोरांचं सर राज्य केलेलं आहे एवढंच मी सांगतो फोट चोरी त्याच्यामध्ये आलीच पण तुम्ही अख्खा महाराष्ट्र चोरताय आणि महाराष्ट्राचं उत्तम प्रशासनाला तुम्ही भ्रष्टाचाराची कीड लावताय आणि त्याला जबाबदार हे चालले ना काल त्यांना लाज वाटली पाहिजे यो राज्याच्या मंत्र्यांना अशा प्रकारे उघडपणे फोन करणं दुसऱ्याच्या फोनवरून कोणासाठी करताय तुम्ही या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अर्धा महाराष्ट्र लुटलाय आता उरलेला महाराष्ट्र त्यांच्या हस्तकांनी लुटावा म्हणून ते प्रशासनावरती दबाव आणत आहेत राष्ट्रीय राजकारणातला या विषय आहे की देशाचे पंतप्रधान दोन वर्षांनंतर मणिपूरला जाता आहे तेरा सप्टेंबरला मणिपूर दौरा आहे तेव्हा मणिपूर धगधगत होते <laughs> मणिपूर मणिपूर धगधगत असताना प्रधानमंत्री तिथे जायला घाबरत होते घाबरत होते हे अत्यंत डरपोक ग्रस्त आहे घाबरत होते त्या हिंसेचा चटका आपल्याला बसेल आपल्यावर कोणीतरी काहीतरी फेकून मारेल या भीतीनं त्यांची गाळण उडाली होती ते डरपोक आहे आता जातात कारण त्यांचा स्वतः मोदींचे जाण्याची वेळ जवळ आहे त्याच्यामुळे इतिहासात नोंद राहावी मी जाता जाता पोत सोडता सोडता मणिपूरला गेलो नाही हे इतिहासात नोंद राहू नये म्हणून ते जात आहेत ते जाणार आहेत त्यांना जावं लागेल आणि जाता जाता ते मणिपूरला जात आहेत याचीच फक्त इतिहासात नोंद राहील